शिरपूर शहरातील करवंद रस्त्यावर बर्निंग स्कूटीचा थरार, सुदैवाने दोघी महिला बचावल्या. शिरपूर शहरातील करवंद रस्त्यावरील शकुंतला पेट्रोल पंप समोर चालत्या स्कूटीला अचानक आग लागल्याची घटना दोन मे दोन हजार पंचवीस रोजी रात्री आठ वाजच्या सुमारास घडली आहे. त्यामुळे परिसरातील नागरिकांमध्ये एकच हाहाकार माजला. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार दोन मे दोन हजार पंचवीस रोजी रात्री आठ वाजच्या सुमारास शिरपूर शहरातील करवंद रस्त्यावरील शकुंतला पेट्रोल पंप समोरून दोन महिला स्कूटीवरून जात असतानाच त्यांच्या चालत्या स्कूटीने अचानक अज्ञात कारणांनी पेट घेतला. पाहता पाहता सदर आग वेगाने पसरली आणि दुचाकीला ज्वालांचे स्वरूप प्राप्त झाले. नागरिकांनी धाव घेत तात्काळ गाडीवर पाणी आणि माती टाकून आग विझवण्याचा प्रयत्न केला, मात्र आग आटोक्यात येत नसल्याने अग्निशमन दलाला माहिती देण्यात आली. अग्निशमन दलाचे सचिन आखडमल व भैया गुरव यांनी तात्काळ अग्निशमन दलाच्या बंबसह दाखल होत स्कूटीवर पाण्याचा फवारा मारून आग आटोक्यात आणली. मात्र तोपर्यंत दुचाकीचा फक्त सांगाडाच शिल्लक राहिला होता. सदर दुचाकीतील बॅटरीच्या नादुरुस्तीमुळे शॉर्ट सर्किटने आग लागली असावी असा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात येत असून अद्याप कोणीही या प्रकरणी तक्रार दाखल केली नसल्याने शिरपूर शहर पोलीस ठाण्यात अग्नि उपद्रवाची नोंद झाली नव्हती.